आपल्याकडे हाय व्होल्टेज ड्रामा नुसता पिक्चरमध्ये नाही तर राजकारणातही पाहायला मिळतो. राजकारणात काय घडतं, काय घडू शकतं हे समक्ष किंवा ऐकून आपण पाहत आलोय. असाच ड्रामा आता आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकात देखील पाहायला मिळणार आहे. आणि त्याचीच एक झलक म्हणून की काय आपण विभागावर राज्यातल्या राजकारणाचा आढावा घेतोय. आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात उत्तर महाराष्ट्रात नेमकी काय स्थिती येते, येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत काय होईल याचा अंदाज बांधूया. नमस्कार, मी तनिष्का तुमचं स्वागत करते Infowari. उत्तर महाराष्ट्रात पहिला नंबर ज्या जिल्ह्याचा लागतो तो जिल्हा म्हणजे नंदुरबार. आदिवासी बहुल भाग म्हणजे नंदुरबार. गुजरातला लागून असलेला जिल्हा म्हणजे नंदुरबार जिल्हा. आदिवासींचे प्रश्न सुटले की नाही हे माहित नाही, पण त्यांच्या जीवावर राजकारण इथे जोरात चालतं. नंदुरबार जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ येतात. हे चारही मतदारसंघ एस टी प्रवर्गासाठी राखीव आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे दोन आमदार आणि काँग्रेसचे दोन आमदार निवडून आले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील भाजपचे दोन आमदार आणि काँग्रेसचे दोन आमदार निवडून आल्याने सेम दोन हजार चौदा सारखीच परिस्थिती होती, फक्त काही उमेदवार बदलले गेले होते. शहाद्यामधून राजेश पडवी यांनी विजय मिळवला. नंदुरबारमधून विजयकुमार गावित यांनीही विजय मिळवला. के सी पडवी पुन्हा काँग्रेसमधून निवडून आले. नवापूरमधून शिरीष कुमार नाईक निवडून आले. नंदुरबार जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे दोन आमदार आणि भाजपचे दोन आमदार निवडून आलेत. या दोन्ही राष्ट्रीय पक्षांची या जिल्ह्यात ताकद समान आहे. फक्त फरक एवढा आहे की गेली दोन टर्म भाजपचा खासदार या जिल्ह्यातून निवडून येतो. महाराष्ट्रात सेना राष्ट्रवादी फुटली असली तरी इथे काही फरक पडेल असं दिसत नाही, कारण या मतदारसंघात डायरेक्ट भाजप आणि काँग्रेसची ताकद आहे. या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सेना यांची ताकद मर्यादित आहे. आघाडीनुसार ताकद बघायची झाली तर महायुतीचे दोन आमदार आणि महाविकास आघाडीचे दोन आमदार या जिल्ह्यात येतात. महायुतीचे दोन आमदार आणि एक खासदार असल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातून महायुतीची पकड मजबूत दिसून येते. सत्ता मिळवायची असेल तर महाविकास आघाडीला या जिल्ह्यात जोर लावावा लागेल. सध्या तरी महायुतीचा जोर या जिल्ह्यात दिसून येतो. नंदुरबार जिल्ह्यानंतर दुसरा नंबर येतो धुळे जिल्ह्याचा. धुळे जिल्ह्यात पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी साक्री आणि शिरपूर मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे तीन आणि भाजपचे दोन आमदार निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत हे चित्र बदललं. या निवडणुकीत जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार निवडून आले. काँग्रेसचा एक आमदार आणि एम I एमचा एक आमदार आणि अपक्ष एक आमदार निवडून आला. शिंदखेडामधून जयकुमार रावळ भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. त्याचप्रमाणे शिरपूरमधून काशीराम पावरा सुद्धा भाजपाच्या तिकिटावर निवडून आले. काँग्रेसकडून धुळे ग्रामीणमधून कुणाल पाटील निवडून आले.
धुळे शहरातून शहा फारुख अनवर हे एम I एमच्या तिकिटावर निवडून आले. तसेच साक्री विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मंजुळा गावित या निवडून आल्या होत्या. थोडक्यात पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे दोन, काँग्रेसचे एक, एम I एमचा एक आणि अपक्ष एक असे आमदार आहेत. आघाड्यांची ताकद पाहिली तर महायुतीचे तीन आमदार या जिल्ह्यात आहेत. भाजपचे दोन आणि शिंदे गटाला पाठिंबा दिलेले साक्रीच्या अपक्ष आमदार मंजुळा गावित, तर महाविकास आघाडीचा एकच आमदार या जिल्ह्यात आहे. नंदुरबार जिल्ह्याप्रमाणेच धुळे जिल्ह्यातही दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे सुभाष भामरे हे विजयी झालेत. त्यामुळे आघाड्यांची ताकद पाहत असताना महायुतीचे तीन आमदार आणि एक खासदार या जिल्ह्यात आहे. पूर्वीप्रमाणे महाविकास आघाडीची ताकद या जिल्ह्यात राहिली नाहीये. सध्या तरी हा जिल्हा काबीज करणं त्यांना जमेल की नाही हाच एक मोठा प्रश्न आहे. धुळे जिल्ह्यात आज घडीला तरी महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणावर दिसून येते. धुळे जिल्ह्यानंतर नंबर लागतो तो जळगाव जिल्ह्याचा. व्यापाऱ्यांचा जिल्हा, केळी पिकांसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा म्हणजे जळगाव जिल्हा. राजकीय वादांनी भरलेला जिल्हा असून येथे अनेक पक्षाचे फायर ब्रँड आणि बडे नेते या जिल्ह्यात आहेत. एकनाथ खडसे, गुलाबराव पाटील, गिरीश महाजन यांच्यासारखे अनेक नेते इथून निवडून आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी एक मतदारसंघ एस टी प्रवर्गासाठी आणि एक मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. तसंच या जिल्ह्यात दोन लोकसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये जळगाव आणि रावेर हे लोकसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्यातून अकरा पैकी सर्वाधिक सहा आमदार भारतीय जनता पक्षाचे होते. त्या खालोखाल शिवसेनेचे तीन आमदार आणि राष्ट्रवादीचा एक आणि एक अपक्ष असे आमदार होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाचे चार आमदार, शिवसेनेचे चार, राष्ट्रवादीचा एक आणि काँग्रेसचा एक असे निवडून आले होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेने जोरदार मुसंडी मारत भाजपला बरोबरीत रोखलं. जळगाव जिल्ह्यातील भाजपचे आमदार पाहूयात. भुसावळमधून संजय सावकारे, जळगाव शहरातून सुरेश भोले, चाळीसगाव मधून मंगेश चव्हाण आणि जामनेरमधून गिरीश महाजन निवडून आले. आता शिवसेनेचे आमदार पाहूयात. चोपड्यामधून लताबाई सोनावणे, जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील, एरंडेलमधून चिमणराव पाटील आणि पाचोरामधून किशोरआप्पा पाटील हे निवडून आले. हे चारही आमदार सध्या शिंदे गटात आहेत. तर अमळनेरमधून अनिल पाटील राष्ट्रवादीकडून निवडून आलेत आणि सध्या ते अजितदादा गटात आहेत. रावेरमधून शिरीष चौधरी हे काँग्रेसमधून निवडून आले होते आणि मुक्ताईनगरमधून एकनाथ खडसे यांच्या मुलीचा पराभव करून अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील निवडून आलेत आणि ते शिंदे गटात आहेत. जळगाव जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिले तर भारतीय जनता पक्षाचे चार आमदार, शिंदेच्या शिवसेनेचे चार आमदार आणि काँग्रेसचा एक आमदार आणि एक अपक्ष आमदार अशी संख्या आहे.
या जिल्ह्यातील आघाडीची ताकद पाहिली तर महायुतीचे अकरा पैकी नऊ आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. त्याचबरोबर जळगावचे खासदार उन्मेष पाटील आणि रावेरच्या खासदार रक्षा खडसे यांच्या माध्यमातून दोन्ही जागा भाजपच्या ताब्यात आहेत. आघाडीनुसार ताकद बघितली तर महायुतीची ताकद इथं मोठी ठरते. जळगाव जिल्ह्यातून नऊ आमदार आणि दोन खासदार महायुतीकडे, त्यामुळे जळगाव जिल्हा बऱ्यापैकी एक हाती महायुतीकडे. जळगाव जिल्ह्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे नाशिक जिल्ह्याचा. नाशिक जिल्ह्यामध्ये विधानसभेचे पंधरा मतदारसंघ येतात. चार मतदारसंघ एस टी प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि एक मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे चार, भाजपचे चार, शिवसेनेचे चार, काँग्रेसचे दोन आणि मार्क्सवादी पक्षाचा एक आमदार निवडून आला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील पंधरा मतदारसंघांपैकी सहा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यापैकी कळवणमधून नितीन पवार, येवल्यामधून छगन भुजबळ, सिन्नरमधून माणिकराव कोकाटे, निफाडमधून दिलीपराव बनकर, दिंडोरीमधून नरहरी झिरवळ आणि देवळालीमधून सरोज आहिरे आहेत. हे सर्व आमदार सध्या अजित पवार गटाकडे आहेत. भाजपकडून बलगानमधून दिलीप बोरसे, चांदवडमधून राहुल आहेर, नाशिक ईस्टमधून राहुल ढिकले, नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे, नाशिक वेस्टमधून सीमा हिरे हे आमदार आहेत. शिवसेनेचे मालेगावमधून दादाजी भुसे, नांदगावमधून सुहास कांदे हे आमदार आहेत आणि हे दोन्ही आमदार शिंदे गटाकडे आहेत. तर मालेगाव मध्यमधून मोहम्मद इस्माईल खालिद एम I एमच्या तिकिटावर निवडून आले, तर इगतपुरीतून काँग्रेसकडून हिरामण खोसकर हे निवडून आले. नाशिक जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर राष्ट्रवादीचे सहा, बीजेपीचे पाच, शिवसेनेचे दोन, एम I एमचा एक आणि काँग्रेसचा एक असे आमदार आहेत. Shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शिवसेनेचे सुहास कांदे आणि दादाजी भुसे हे शिंदे गटात आहेत. तसेच राष्ट्रवादीचे सहाही आमदार नितीन पवार, छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, दिलीप बनकर, नरहरी शिरवळ आणि सरोज आहिरे हे अजित पवार गटात आहेत. खासदारकीसाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघातून भाजपच्या भारती पवार या निवडून आल्या. हेमंत गोडसे सध्या शिंदे गटात आहेत. नाशिक जिल्ह्यातील आघाडीनुसार ताकद पाहिली तर पंधरा विधानसभा मतदारसंघांपैकी तेरा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचा एक आमदार या जिल्ह्यात आहे. तसेच या जिल्ह्यातील दोन्ही खासदार महायुतीकडे आहेत, त्यामुळे या जिल्ह्यात महायुतीचे पारडे अधिक जड ठरते. आता एकूण उत्तर महाराष्ट्राच्या विभागाचा विचार केल्यास पस्तीस विधानसभा जागांपैकी सद्यस्थितीत महायुतीकडे अठ्ठावीस जागा आहेत, तर महाविकास आघाडीकडे पाच जागा आणि इतर पक्षांकडे दोन जागा आहेत. खासदारकीच्या आठ जागांपैकी आठही जागा महायुतीकडे तर शून्य जागा महाविकास आघाडीकडे.
थोडक्यात काय तर सध्या तरी भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीची उत्तर महाराष्ट्रात एक हाती पकड आहे आणि ही पकड सोडवण्यासाठी महाविकास आघाडीला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. विशेषतः उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट कशी कामगिरी करतो यावर महाविकास आघाडीची उत्तर महाराष्ट्रातील कामगिरी अवलंबून असणार आहे. अशाच नवनवीन फॅक्ट जाणून घेण्यासाठी आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.